Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
राज्यातील रिक्त व अधिसंख्य पदांची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज पुसद शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदिवासी समाजाच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आदिवासी कृती समिती पुसदच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात हजारो युवक, विद्यार्थी, महिला आणि पालकांनी सहभाग घेतला. या आंदोलनातून हिंगोली येथे सुरू असलेल्या विशेष पदभरती उपोषणाला ठोस पाठिंबा देण्यात आला. विविध तालुक्यांमधून आलेल्या प्रतिनिधींनी आपल्या भावना मांडत शासनाला ठोस कारवाईचा इशारा दिला. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: अनुसूचित जमातीसाठी अधिसंख्य बारा हजार पाचशे वीस पदांची तात्काळ भरती सुरू करावी. राज्यातील पंच्याऐंशी हजार रिक्त पदांची भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी. हिंगोली येथील उपोषणकर्त्यांशी तत्काळ चर्चा करून निर्णय घ्यावा. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी हक्कांचे ठोस धोरण जाहीर करावे. पुसदसह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून या आंदोलनाची तीव्र दखल घेतली जात असून आदिवासी समाजाच्या एकतेचे दर्शन आज पुसदच्या रस्त्यावर पाहायला मिळाले. लवकरच शासन सकारात्मक निर्णय घेईल अशी आशा कृती समितीने व्यक्त केली, तर या आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. या आंदोलनामध्ये युवक, विद्यार्थी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.